या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आजची पहिली ज्योत आईच्या नावाने. भेटूया एका चौथ्या पास आईला, जिचे मुलं इंजिनियर, डॉक्टर, वकील झाले, एम फिल, प्राध्यापक झाले आणि काही मुलांनी तर तिच्यावर पीएच डी प्राप्त करून पारंगत झाले. हजार लेकरांची आई, दोनशे ब्याऐंशी जावई असलेली, एकोणपन्नास सुनांची सासू, पावणे दोनशे गायींची आई असलेली, साडेसातशे पुरस्कारांचा मानकरी असलेली आणि चार राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित असलेल्या सिंधुताई सपकाळ आणि आपल्या सगळ्यांच्या माई. माईचं आयुष्य सोपं नव्हतं. नऊ वर्ष वय असताना आपल्यापेक्षा सव्वीस वर्षांनी मोठ्या असलेल्या व्यक्तीसोबत लग्न झालं. मुळात शिक्षणाची आवड असलेल्या माईंना मात्र घरात शैक्षणिक वातावरण नाही मिळालं. घरात प्रचंड सासूरवास होता. जंगलात लाकूड आणि शेण गोळा करताना सापडलेल्या कागदांचे तुकडे घरी आणायचे आणि उंदराच्या बिळात लपवून ठेवायचे. क्वचित घरी कधी एकट्या असल्या तर त्या वाचून काढत, अभ्यास करण्याचा प्रयत्न करत. फक्त अठरा वर्षापर्यंत तीन बाळंतपणांना त्यांना सामोरं जावं लागलं आणि चौथ्या वेळी गर्भवती असताना त्यांनी आपल्या आयुष्यातला पहिला संघर्ष केला. गुरे वळणे हा त्यांचा व्यवसाय. शेकडो गुरे असायची. शेण काढता काढता बायकांचं कंबरडं मोडायचं आणि त्याबद्दल मजुरी देखील नाही मिळायची. इथे त्यांनी बंड पुकारला. या बाईच्या धैर्याने जमीनदार दुखावला गेला आणि गावभरात तिच्या पोटातलं मूल माझं आहे अशी बदनामी करायला लागला. या बदनामीमुळे त्यांना घरून बेदम मारहाण झाली आणि एखाद्या जनावरासारखं गाईच्या गोठ्यात फेकून देण्यात आलं. गाईच्या गोठ्यातच त्यांचं बाळंतपण झालं. त्यांनी प्रसूतीनंतर स्वतःची नाळ स्वतःच दगडाने ठेचून तोडली आणि त्या बाळाला घेऊन पोटासाठी भीक मागायला लागल्या. भिकेत मिळालेली भाकर त्यांनी कधीही एकटी खाल्ली नाही. ते सगळे भिकारी मिळून वाटून ते खात असत. वीस वर्षाच्या या तरुण भिकारीला सगळे भिकारी संरक्षण देत असत. कितीतरी रात्री तर त्यांनी स्मशानात काढल्या. भीक मागताना कितीतरी भिकारी मुलं त्यांना दिसायची. कुणी हरवलेलं, कुणी टाकलेलं, अशा बेवारस मुलांना त्यांनी आपल्या पदरात घेऊन आधार दिला. निराश्रिताचं जगणं किती भयंकर असतं हे त्यांनी अनुभवलं होतं. ते या मुलांच्या वाट्याला येऊ नये अशी त्यांची इच्छा होती, परंतु मुलांचा सांभाळ करायला पैसा आणायचा कुठून? इथे तर स्वतःचंच पोट भरणं कठीण होतं. त्यावेळी भारत रशिया मैत्री करारावर पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरात सह्या होणार होत्या. या ऐतिहासिक करारासाठी फार मोठा समारंभ योजला होता. कडेकोट बंदोबस्त होता. माईला वाटलं आपण इथे जमलेल्या हजारो प्रेक्षकांच्या मनात जागा जर जमवू शकलो तर आपला मार्ग निघेल. त्यांनी सभागृहात प्रवेश केला. झाडूवाली असेल म्हणून त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. व्यासपीठावर एक माणूस बोलत होता. तो भाषण संपवून उतरताच माईंनी थेट व्यासपीठावरच उडी घेतली. दुसरा वक्ता उठायच्या आधीच माईक हातात घेतला आणि बोलणं सुरू केलं. त्यांचा खणखणीत आवाज आणि कविता ऐकून सगळे स्तब्ध झाले. टाळ्यांचा कडकडाट झाला. सगळे माईंचं कौतुक करायला लागले.
माईंना आता मदत मिळणार अशी आशा पण बळावली होती. कार्यक्रम संपला आणि श्री सुनील दत्त समोर आले. माईंशी हात मिळवला. माई थक्क झाल्या. सर्वजण माईंचं कौतुक करत होते. तिथे दगडूशेठ हलवाई मंदिर समितीचे तात्यासाहेब गोडसे देखील होते. त्यांनी देखील विचारपूस केली. तात्यासाहेबांनी माईच्या मुलीला म्हणजे ममताला पुण्याच्या सेवा सदनमध्ये दाखल करून सांभाळण्याची जबाबदारी देखील घेतली. याच कार्यक्रमामध्ये आकाशवाणीचे यशवंत खरात देखील होते. माईचा खडा आवाज त्यांनी ऐकला होता. त्यांनी माईला आकाशवाणीवर कार्यक्रम करायला आमंत्रित केलं आणि माई मुलांना घेऊन मुंबईला निघाल्या. पोटच्या मुलीला मात्र दुसऱ्याकडे सोपवलं. त्या म्हणतात, कठीण प्रसंगात माझ्यातली आई जर चुकली असती तर मग माझ्याच्याने इतर मुलांचा सांभाळ झाला नसता. आकाशवना आकाशवाणीवरील कार्यक्रमाने जमलेले पैसे घेऊन माई चिखलदऱ्याला परत गेल्या. एक झोपडी बांधून तिथे त्यांनी आपला आश्रम थाटला. हळूहळू हळूहळू मुलांची संख्या वाढली. चिखलदऱ्याचा परिसर ख्रिश्चन मिशनरींनी व्यापलेला आहे. माईंचं अनाथालय त्यांनी या परिसरात नको होतं. त्यांनी माईवर अनेकदा दबाव आणला. तुझी मुलं आम्हाला दे, आम्ही तुला पैसे देतो म्हणून अनेकदा त्यांच्याकडून निरोप आला. मेळघाटाच्या जंगलात मजा करायला येणाऱ्या राजकारण्यांसाठी बंगल्यावर मुली धाडण्याचं देखील दडपण आणलं गेलं. मुलं हिसकावून घेण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. तेव्हा मात्र माई चवताळून उठल्या. थेट दिल्लीपर्यंत माईंनी तक्रारी केल्या, पण शून्य उपयोग झाला. एवढं होऊनही माई चिखलदऱ्यातून पळ काढत नाही हे पाहून त्यांच्यावर मिशनऱ्यांच्या गुंड्यांनी हल्ला केला. एका महिन्यातच दोन हल्ले झाले. तिसऱ्या हल्ल्यात त्या जबर जखमी झाल्या. त्यानंतर माई आणि त्यांची मुलं चिखलदऱ्यातून बाहेर पडले आणि सासवडला त्या स्थलांतरित झाल्या. तेथे त्यांनी ममता बाल सदन उभा केलं. अतिशय खडतर आयुष्य त्या जगल्या, पण या संघर्षातून त्यांनी अनाथ, दुःखी, कष्टी लोकांच्या आयुष्याला आधार दिला. शिक्षण नसतानाही अविश्वसनीय वाटणारी त्यांची काव्यात्मक अंतकरणातून प्रकटणारी, हृदयाला साद घालणारी संवादशैली होती. गाण्यानं, कवितेनं माईला जगवलं. बहिणाबाई, सुरेश भट यांच्या कवितेचं ऋण त्या नेहमीच मान्य करतात. त्या साहित्यिकांनी मला दुःखातून बाहेर काढलं आणि सांगितलं, व्रण जपत राहा, गात राहा आणि पुढे जात राहा. साहित्य माणसाच्या पायात बळ देतं, जखमा पुसतं, बेभान करतं, उन्मत्त करतं. त्यांच्या भाषेमध्ये मृदुता, आपुलकी, सहानुभूती असायची. त्यातून ममता झिरपायची. म्हणूनच आज त्यांच्या समाजाला भूषण वाटणाऱ्या अनेक संस्था उभ्या आहेत. बालनिकेतन हडपसर पुणे, सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह चिखलदरा, अभिमान बालभवन वर्धा, गोपिका गाई रक्षण केंद्र वर्धा, ममता बाल सदन सासवड, सप्तसिंधू महिला आधार बाल संगोपन शिक्षण संस्था. एवढंच नाही तर चौथी पास असलेल्या माईंनी लिहिलेलं पुस्तक कर्नाटकाच्या अभ्यासक्रमात देखील समाविष्ट आहे. अशा मातृरूपी दुर्गाला आपण नमन करूया. नमस्कार.